निवृत्ती राया, निवृत्ती राया, सोपान मुक्ताबाई ज्ञान.
श्री संतश्रेष्ठ श्री निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीचे आज सकाळी सिन्नरकरांकडून उत्साहात स्वागत करण्यात आले. शहरातील गावठा परिसरात पालखी आल्यानंतर भाविकांनी दर्शनासाठी अलोट गर्दी केल्याचं बघायला मिळालं. श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथून निघालेली पालखी सिन्नर तालुक्यात दाखल झाली. यावेळी गावाला मोठ्या यात्रेचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शहरातील गावठा परिसरातील मारुती मंदिराजवळ दिंडीचे लोकप्रतिनिधी आणि भाविकांच्या वतीनं उत्साहात स्वागत करण्यात आले. यानंतर पालखी गावठा मार्गे नेहरू चौक, नवापूल मार्गे पालखी गणेशपेठ, छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे पोहोचली. कालभैरवनाथ मंदिर परिसरात वारकऱ्यांना खिचडीचं वाटप करण्यात आलं. येथून पालखीनं लोंढे गल्ली, वावी वेस मार्गे शिर्डी महामार्गाकडे प्रस्थान केलं. शहरात पालखीच्या दर्शनासाठी आणि स्वागतासाठी हजारो भाविकांनी गर्दी केली होती. अनेक महिलांनी यावेळी फुगडी खेळत आनंद लुटला. तालुकाभरातून भाविक दर्शनासाठी उपस्थित होते. सिन्नर पोलीस ठाण्याकडून यावेळी चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. वृत्त संकलन विभाग, Aplamaharashtra, सिन्नर, नाशिक.